मकर रास. मकर राशीच्या जातकांसाठी आठवडा वास्तववादी दृष्टिकोन, संयमशील वृत्ती आणि ठाम निर्णय क्षमता यांचा अद्भुत संगम घेऊन येणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात काही निर्णायक बदल घडण्याची सुरुवात ह्या आठवड्यात होणार आहे. तुम्ही ज्या कामात अडकले होतात त्याला आता स्पष्ट दिशादर्शन होईल. गुरु आणि शनीच्या स्थितीमुळे तुमच्या कर्तव्य भावनेत प्रचंड मजबूती येईल. तुम्हाला प्रत्येक गोष्ट खोलवर विचार करूनच या आठवड्यात करावीशी वाटेल. या आठवड्यात इम्पल्सिव्ह कृती कमी होऊन विचारांची परिपक्वता वाढणार आहे. लहान सहान गोष्टीवरून तुम्ही विचलित न होता सतत एका ध्येयावर आपले लक्ष केंद्रित कराल आणि हाच गुण या आठवड्यात तुम्हाला इतरांपेक्षा वेगळी ओळख निर्माण करून देईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मतांना महत्त्व मिळू लागेल. तुमच्याकडे सल्ला घेण्यासाठी लोक येऊ लागतील, कारण तुमचे अनुभव, संयम आणि धैर्य त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. या आठवड्यात तुमचे जीवन काही ठिकाणी कठीण वाटेल, पण तुमची जिद्द सुटणार नाही आणि तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी अशक्यलाही शक्य करून दाखवाल. तुमच्या मनातील तणाव कमी होताना दिसेल आणि कामातील एकाग्रता वाढीस लागेल. ही वेळ तुमच्या प्रयत्नांची कसोटी घेईल, पण योग्य दिशा मिळाल्यास यशस्वी फलनिश्चितता दिसून येईल. तुमच्या विचारांमध्ये जडणघडण होईल आणि परिस्थितींना वास्तववादी दृष्टीने पाहण्याची क्षमता आणखीन वृद्धिंगत होईल. या आठवड्यात तुम्हाला काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या जातील आणि त्या अत्यंत कुशलतेने तुम्ही सहज पार पाडू शकाल. तुमच्या नेतृत्व गुणांची चाचणी होईल, पण तुम्ही अत्यंत शांतपणे आणि योग्य पद्धतीने सर्व काही हाताळाल. काही निर्णय प्रथम कठीण वाटू शकतात, पण त्यांच्यामागील दीर्घकालीन फायदा तुम्हाला नंतर स्पष्ट दिसेल. तुमच्या बोलण्यात आणि विचारांमध्ये स्थिरता येईल, म्हणून इतर लोक तुमच्यावर अधिक विश्वास दाखवतील. एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीकडून तुम्हाला मोठे मार्गदर्शन या आठवड्यात मिळू शकते, जे आगामी काळासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. पैशाबाबत काही मोठी योजना ह्या आठवड्यात मनात येईल आणि जी भविष्यात अत्यंत लाभदायक ठरेल. या आठवड्यात आर्थिक स्थैर्य वाढवण्याची शक्यता असून त्यासाठी नीट नियोजन करणे आवश्यक आहे. तुमच्या कष्टांचा योग्य मोबदला मिळू लागेल आणि कामात स्थिरता निर्माण होईल. तुम्हाला पैशांबाबत काही जुनी समस्या होती तर ती आता ह्या आठवड्यात सुटण्याची शक्यता आहे. ज्या लोकांनी दीर्घकाळ कर्ज फेडण्याचा ताण घेतलेला आहे त्यांना काही मोठी मदत ह्या आठवड्यात मिळू शकते. नवीन आर्थिक संधी निर्माण होतील आणि तुम्ही त्या योग्य प्रकारे वापरू शकाल. व्यावसायिकांसाठी आठवडा नवीन करार, नवीन ग्राहक आणि नवीन संधी प्राप्त करून देणारा ठरेल. नोकरी करणाऱ्यांसाठी विशेष प्रमोशन किंवा वेतनवाढीचे संकेत दिसून येतात. काही जणांना ऑफिसमध्ये महत्त्वाचे प्रोजेक्ट मिळू शकतात, त्यामुळे तुमची ओळख आणखीन वाढेल. कामाच्या ठिकाणी जे लोक तुमच्याशी मत्सर करत होते तेही आता तुमच्या मेहनतीची दखल घेतील. तुमचे काम पाहून वरिष्ठ तुमच्यावर अधिक विश्वास ठेवतील आणि महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देखील देतील. या आठवड्यात तुमच्या मेहनतीची उंची वाढेल आणि त्याचा परिणाम तुमच्या ओळखीवर होईल. तुमची काम करण्याची पद्धत अत्यंत परिपक्व असणार असून इतरांसाठी ती प्रेरणादायी ठरेल. तुमच्या भविष्याची पायाभरणी ह्या आठवड्यात अत्यंत मजबूत होऊ शकते. तुमच्या मनातील अडथळे दूर होतील आणि तुमची मेहनत योग्य दिशा पकडेल. काही दीर्घकाळ प्रलंबित असलेले काम ह्या आठवड्यात पूर्णत्वास जाऊ शकते. कुटुंबात शांतता वाढेल आणि घरातील वातावरण सकारात्मक होईल. जोडीदाराशी नातेसंबंध सुधारतील आणि पूर्वीचे तणाव कमी होतील.
एकमेकांमधील संवाद वाढेल आणि नात्यात सौम्यता निर्माण होईल. जोडीदाराच्या मनात तुमच्याबद्दल आदर वाढेल आणि तुम्हाला भावनिक आधार देखील मिळेल. एकट्यांसाठी ह्या आठवड्यात नवीन व्यक्तींशी परिचय होण्याची शक्यता आहे. तुम्ही प्रामाणिक राहिलात तर नात्यात विश्वास वाढून प्रेम दृढ होईल. काही जणांसाठी हा आठवडा नात्यातल्या गैरसमजांना दूर करण्यासाठी असेल. तुम्ही मनातील भावनांना शब्द देऊ शकाल, म्हणून तुमचे प्रेम अधिक प्रामाणिक बनून दिसेल. आरोग्याबाबत या आठवड्यात थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. जुन्या आजारांनी त्रास दिला असेल तर त्यापासून हळूहळू आराम मिळेल. संधिवात, थकवा, ओव्हरवर्क किंवा पोटाच्या त्रासापासून बचावासाठी हलका आहार घ्या आणि पुरेशी विश्रांती घ्या. तुमच्या शरीराला पाण्याची आवश्यकता अधिक भासेल तेव्हा ज्या ज्या वेळेला तहान लागेल त्या त्या वेळेला आवश्यक तेवढे पाणी जरूर प्या. योग आणि ध्यान तुमच्या मनाला स्थिरता देतील. मानसिक तणाव त्यामुळे कमी होण्यास मदत होईल. रात्री पुरेशी झोप घेतल्यास एकाग्रता वाढेल आणि कामाची गती देखील वाढेल. तुम्हाला आरोग्यात काही सकारात्मक बदल जाणवतील. घरातील वातावरण स्वच्छ आणि शांत ठेवल्यास मनातील गोंधळ दूर होऊ शकतो. या आठवड्यात तुमच्या जीवनातील काही महत्त्वाचे क्षण शांततेने पुढे सरकतील. आर्थिक व भावनिक स्थैर्याची सुरुवात या आठवड्यात तुम्हाला दिसून येईल. तुमची वास्तववादी वृत्ती तुम्हाला कितीही कठीण परिस्थितीत मदत करणारी ठरेल. तुमच्या मनातील स्थिरता आणि आत्मविश्वास दोन्ही वाढणार आहेत. तुमच्या जीवनात आदर्श आणि शिस्त दोन्ही महत्त्वाचे आहेत. या आठवड्यात ते अधिक दृढ होतील. ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला होता त्यांना तोंडावरून तुमच्याबद्दल आदर वाटेल. तुमच्या जीवनाचा पाया मजबूत होत चालला असून तुम्ही त्यात नवीन दगड घालत आहात. तुम्हाला आयुष्यातील काही महत्त्वाची गोष्ट समजेल आणि तुम्ही त्याबद्दल अत्यंत दृढनिश्चयी व्हाल. मकर राशीचे जातक प्रचंड मेहनती असतात आणि ह्या आठवड्यात त्याचे तुम्हाला फळ मिळणार आहे. काही क्षण मनात विचलन येईल, परंतु तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवाल. तुमच्या हातून काही चांगली कामे देखील या आठवड्यात घडणार आहेत, ज्यामुळे समाजात तुमचा मानसन्मान वाढणार आहे. तुम्हाला मिळणारा आदर आणि प्रतिष्ठा ही तुमच्या स्वभावाची विशेष ओळख ठरेल. तुमच्या मनातील आत्मविश्वास आणि निर्णयक्षमता दोन्ही वाढत असल्याने तुम्हाला या आठवड्यात तुम्ही प्रगतीपथावर जाल. या आठवड्यात तुम्ही स्वतःबद्दल अधिक काही जाणून घेऊन आपले सामर्थ्य देखील ओळखून जाल. तुमच्या कामाचा गतिमान परिणाम पुढील काही महिन्यांसाठी शुभसंकेत देईल. ही वेळ तुमच्यासाठी अनेक मोठ्या बदलांची सुरुवात करू शकते. तुमचे भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी तुम्ही या आठवड्यात योग्य पावले उचलाल. तुमच्या आयुष्यातील काही अडचणी आता सरळ मार्गाने सुटू लागतील. तुम्हाला आशेचा किरण दिसेल आणि नवे स्वप्न पाहण्याची उर्मी जागेल. तुमचा स्वभाव संयमी आहे आणि ह्या आठवड्यात त्याचा सर्वाधिक फायदा तुम्हाला होणार आहे. तुमच्या निर्णयांमध्ये दृढता असेल म्हणून लोक तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतील. तुमच्या बोलण्यातील शांतता आणि सौम्यता इतरांसाठी आदर्श ठरेल. तुमची मेहनत तुमच्या जीवनात आश्चर्यकारक बदल आणेल. विश्वास, प्रयत्न, संयम ह्या तीन गोष्टींचे उत्तम फळ ह्या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या कष्टांचा गौरव होईल आणि तुमचे नाव देखील उंचावणार आहे.
मकर राशीसाठी या आठवड्याचा ShubhaRang आहे गडद निळा, ShubhaAnk आहे 8, शुभवार आहे शनिवार, शुभ दिनांक आहे 30 नोव्हेंबर, 3 डिसेंबर व 5 डिसेंबर. व मकर राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी काळे तीळ आणि तेल मिश्रित पाणी पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा व ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र 108 वेळा जप करा. त्यामुळे येणारे अडथळे दूर होतील, कार्यसिद्धी वाढीस लागेल आणि मानसिक स्थिरता येईल.